नमस्कार. क्रॉसा. स्थळ पॅरिस, काळ सन 2008. माझी पहिली पॅरिस ट्रिप. सकाळी लवकर पोचलो, हॉटेलमध्ये चेक इन केलं आणि फ्रेश होऊन लगेच ब्रेकफास्ट. मग दिवसभर काम होतं. हॉटेलच्याच रेस्टॉरंटमध्ये गेलो आणि समोर एक भला थोरला ब्रेडचा डोंगर पाहिला. त्रिकोणी आकाराचे, मध्यभागी फुगीर, सर्वांगावर भस्माचे पट्टे ओढावेत अशा मध्याच्या दोन्ही बाजूला वळ्या. सगळेजण घेत होते तोच ब्रेड. मग मीही घेतला क्रॉसा आणि कॉफी. पहिला तुकडा तोडला आणि अक्षरशः तोंडात विरघळला. दुसरा तुकडा, पुन्हा तेच. मी मारे बटर आणि मार्मलेड घेऊन बसलो होतो, पण कसलं काय, तो हळुवार मुलायम स्पर्श, ती अंगभूत बटरी चव, तो हलका खुसखुशीतपणा, प्रथमदर्शनी जिंकून घेतलं मला क्रॉसाने. आणि तेव्हापासून जो मी क्रॉसाच्या प्रेमात पडलोय तो आजतागायत. आजच्या लघुलेखाचं शीर्षक मुद्दामूनच इंग्लिशमध्ये लिहिलंय. स्पेलिंग जरी टीने संपत असलं तरी त्याचा फ्रेंच उच्चार क्रॉसा असाच अनुनासिकतेने संपणारा. फ्रेंच आणि मराठी या बाबतीत अगदी दोन दिशांना किंवा दोन ध्रुवांवर दोघे आपण आहोत. आपण अगदी शेवटच्या अक्षरावर जोर देऊन ज्याला रेस्टॉरंट म्हणतो ते फ्रेंचमध्ये गोड रेस्टॉरंट होतं. तर क्रॉसा हा अस्सल फ्रेंच पदार्थ, कधीही खावा, पण ब्रेकफास्टला अवश्य खावा. एक भला थोरला क्रॉसा खाल्ला आणि बरोबर कॉफी प्यायली की ब्रेकफास्ट डन. मी मग पॅरिसला अनेक वेळा गेलो. एका वर्षात 8-8 वेळा गेलो. मग काय, ठरून गेलं माझं. सकाळी ब्रेकफास्टला आणि संध्याकाळच्या चहाबरोबर क्रॉसा एके क्रॉसा आणि क्रॉसा दुणेही क्रॉसाच. बरोबरचं पेय कधी चहा तर कधी कॉफी, पण क्रॉसा मात्र अढळ. व्यसनच लागलं म्हणा ना मला क्रॉसाचं. मग आपण जी साडी घेतो तशा साड्या आपल्याला सगळीकडे दिसू लागतात. क्रॉसा बाबतीत माझी तीच गत झाली. पार दुबई एअरपोर्टपासून ते मॉस्कोपर्यंत सगळीकडे मला माझे आवडते क्रॉसा दिसू लागले, मिळू लागले आणि मी ते आस्वादत गेलो. अर्थात हापूस हा रत्नागिरीचाच, तसं क्रॉसा हा पॅरिसचाच. पुढच्या एका पॅरिस ट्रिपला मला हॉटेलमध्ये रूम मिळाली ती एकदम वरच्या मजल्यावरची, अत्यंत छोटी. सिटी सेंटरमध्ये राहायचं की हे अपेक्षितच होतं. त्यातून खिडकीच्या बाजूने हॉटेलचं धुरांड दिसत होतं. थोडासा करवादतच झोपलो मी. पण सकाळी जाग आली ते एका अजबशा मधुर आणि खरपूस अशा सुगंधाने. हॉटेलच्या किचनमध्ये फ्रेश क्रॉसा तयार करणं सुरू होतं आणि त्या धुरांड्यातून तो गंध सारा आसमंत आणि माझ्या नाकपुड्या भरून माझ्या मेंदूला सांगत होता, उठ, या भूतलावरील अजून एक खाद्यावतार तू ग्रहण करण्याची वाट पाहतो आहे. मोहमयी लावण्य खणी अशा पॅरिस नगरीची ओढ वाटावी, भुरळ पडावी अशी अनेक आकर्षण आहेत. तूर दी आयफेलपासून ते मुला रोज किंवा ल्युडो शोपर्यंत. पण माझ्यासारख्या रसिक रसवंती असलेल्या माणसाला मोह पडतो तो पदार्थ म्हणजे क्रॉसा. मिजो असाच एक क्रॉसा दिवस 2025. आजचा बोनस, अस्सल क्रॉसा खायचा तर तो पॅरिसच्या पॉल या बेकरीतला. पॉलची आता जगभर दुकान आहेत, अगदी आपल्या मुंबईतही पॅलेडियममध्ये आहे. गर्द हिरव्या पाटीवर पॉल ही अक्षर दिसली की माझी पावलं नकळत तिकडे वळतात. पॉल बेकरी आणि त्यातील क्रॉसा याचे फोटो मात्र माझ्याकडे मिळाले नाहीत. ते दिलायत माझ्या दोन मैत्रिणी मीना आणि विदुला यांनी. फोटोत बघूनही तोंडाला पाणी सुटतंय ना? टीप, मी कोणतंही प्रायोजित लेखन करत नाही. नमस्कार.